तुम्ही आता भाषणादरम्यान सांगितलं की पहिले सगळे एकोप्याने राहत होते, पण मात्र आता जातीवाद वाढला. काय कारण आहेत बरं हे?
कारण एकच, खुर्ची बचाव राजकारणी, सर्व राजकीय लोकांचा खुर्ची बचाव कार्यक्रम. एखाद्याने मराठा समाजाला उचकायचं, एकाने धनगराला उचकायचं, दुसऱ्याने बहुजनाला दलितांना उचकायचं, ओबीसीला उचकायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची. पण कधीही त्यांना उचकवणारा नेता पक्षाच्या अध्यक्ष अध्यक्षामध्ये भांडणं दिसले, कोणी कोणाच्या थोबाडीत मारलेली तुम्ही पाहिली का? फक्त हे आपल्याला उचकून देतात, गोरगरिबामध्ये भांडणं लावतात, गोरगरिबांची डोकी फोडतात. पण यांना जे सत्ता हवी असते त्यामुळं फक्त आणि फक्त खुर्चीसाठी हे बहुजनांमध्ये वाद लावण्याचे काम करत आहेत.
पण काही जण म्हणतायत की मराठा आरक्षणाचा मुद्दा निघाल्यामुळेच वाद निर्माण झाला.
मुळातमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा आज निघलेला नाही. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी स्वतः मराठा आरक्षणासाठी डोक्यात गोळी झाडून दिली देऊन एक ब-, बलिदान दिलेलं आहे, आत्मबलिदान स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर स्वर्गीय आमचे छावा मरा मराठ्यांचे क्रांती सूर्य अण्णासाहेब जावळे पाटील सुद्धा मराठा आरक्षणासाठी लढले. नंतर वडजे सरांनी सुद्धा, प्रोफेसर देवीदास वडजे सरांनी सुद्धा मराठा आरक्षणासाठी बलिदान दिले, ते सुद्धा लढले. नंतर आपले विनायक मेटे साहेब सुद्धा मराठा आरक्षणासाठी लढले, त्यांनी सुद्धा बलिदान दिलं. आणि आता आम्ही सर्वजण सुद्धा लढत आहोत. मग तेव्हा तेव्हापासून हे मराठा आरक्षणाचा विषय प-, चालू असताना आताच कसा काय जातीवाद उभा राहतो? तर हा जातीवाद फक्त राजकीय पक्षांच्या फुटी, ह्या राजकीय एका पक्षाचे दोन पक्ष झाले आणि यांची वोट बँक पांगली. वोट बँक पांगल्यामुळं हे बिथरलेले राजकीय पक्ष, कोणता समाज माझ्याकडे येईन, हा ओबीसी माझ्याकडे आला पाहिजे, कोणी म्हणतो मराठा माझ्याकडे आला पाहिजे, आणि फक्त आणि फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी ते काही ठराविक लोकांना उचकवून त्याच्यामध्ये द-, प्रक्षोभक भाषणं करून कोणी कोयते घासारे, कोणी याच्यावर चढा रे, कोणी त्याच्यावर चढा रे म्हणून म्हणून यांना उचकवून समाजा समाजामध्ये भांडण लावून त्यांचे फक्त राजकीय वोट बँक करण्याचं काम हे राजकीय पक्ष करत आहेत.
एकीकडे मनोज जरांगे पाटलांचा आरक्षणासाठी लढा सुरू आहे, दुसरीकडे तुमचा लढा कशा पद्धतीचा असणार?
आमचा लढा मी तुम्हाला सांगितलं, सर्वप्रथम सांगितलं, धर्मवीर छावा संघटनेचा केंद्रबिंदू वाड्या वस्तीवरील गोरगरीब कष्टकरी असंघटित कामगार कामगार आणि शेतकरी वर्ग राहणार आहे. ज्या पद्धतीने वाडा वस्तीवरील मुलांना स्टेज निर्माण होत नाही किंवा त्यांना बोलण्याची संधी असो, त्यांना राजकारणात येण्याची संधी किंवा समाजकारणात येण्या येण्याची संधी मोठ्या मोठ्या राजकीय पक्षामध्ये मिळत नाही, पण धर्मवीर छावा संघटना त्यांना केंद्रबिंदू मानून वाड्या वस्तीवरील गोरगरिबांसाठी गव्हर्नमेंटच्या योजना असतील, येत्या काळामध्ये त्यांच्यासाठी आंदोलनं असतील, शिक्षणाचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, यासाठी म्हणून हे गोरगरिबांचं संघटन आहे. आणि हे धर्मवीर छावा संघटना याच्या येत्या काळामध्ये ह्या बलाढ्य राजकीय पक्षाच्या छाताडावरती गोरगरिबांच्या न्यायासाठी नाचल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही आता सांगितलं शहरामध्ये जे विद्यार्थी असतील, कष्टकरी असतील, यांना काय अडचण आली तर छावा संघटना मदत करणार आहे. काय आव्हान?
हो हो तुम्ही बघत असाल सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमी मी स्वतःचा, मी संस्थापक अध्यक्ष असताना सुद्धा मी स्वतःचा नंबर एक हेल्पलाईन नंबर म्हणून जारी करत असतो. नेहमी म्हणत असतो, गोरगरीब विद्यार्थ्यांना शहरामध्ये काही अडचण असेल, त्यांचे काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही नंबर व्हायरल करतो. त्या अनुषंगाने आम्हाला खूप फोन येतात, पण आम्ही गोरगरीब कष्टकऱ्यांच्या मुलांचे त्यांना मदत केलेली कधी फेसबुक लाईव्ह घेऊन किंवा त्यांच्या गरिबीचं प्रदर्शन म्हणून संघटनेला टी आर पी वगैरे घेत नाहीत, कारण की आलेलं काम ह्या हाताला केलेली मदत ह्या हाताला कळली नाही पाहिजे. अशा संस्काराचा आपला महाराष्ट्र आहे, शाहू फुल्यांच्या वारसेचा आपला महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे काही गोरगरीब लोकांची जी बी काही मदत केली जाईल संघटनेमार्फत, तिला पब्लिक न करता, त्यांचं कुठलंही नाव, आया बहिणीचं कोणाचंही नाव पब्लिक न करता त्यांना त्यांची मदत तिथं पुरवल्या जाईल.
आरक्षणासाठी सरकारला काय आवाहन करणार आहे?
आरक्षणाच्या माध्यमातून आरक्षणाविषयी तुम्हाला सांगू इच्छितो, सरकारने सर्वप्रथम सरकारच्या हातातच नाही हा विषय सगळा कोर्टात आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतो. हे जे काय सरकार नाचवतंय, सगळ्या समाजाला उचकवतंय, हे फक्त आणि फक्त त्यांच्या खुर्चीचं राजकारण आहे. आणि सरकारला संघटनेच्या माध्यमातून आता आम्ही विनंती करतोय आणि येत्या काळामध्ये वेगळ्या पद्धतीची विनंती करणार आहोत की तुम्ही जातीवाद पेरणं बंद करा. तुम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातील पुढारी आहात, तुम्ही मणिपूरचे पुढारी नाहीत. तुम्ही मराठा वंजारी वाद लावू लागले, तुम्ही धनगर मराठा वाद लावू लागले, तुम्ही ओबीसी दलित वाद लावू लागले, तुम्ही काय मणिपूरचे पुढारी नाही आहेत, तुम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातील पुढारी आहात. तुम्हाला कायद्याच्या अखत्यारीत राहूनच काम करावं लागेल, नाहीतर येत्या काळामध्ये धर्मवीर छावा संघटना तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.